केशव, थोडा वेळ तू दुकानात बस. मी एक महत्वाचं काम करून येतो. ठीक आहे. मला एक रॅलीगोल्ड द्या ना भाऊ. मला ही रॅली गोल्डच द्या. एक रॅलीगोल्ड मलाही द्या. अरे महेंद्र भाऊ, एक गोष्ट सांगा, इतक्या वेळात जेवढे ग्राहक आले त्या सर्वांनी रॅली गोल्डच मागितले. याच्यामध्ये असं काय आहे जे सर्व लोक याचीच मागणी करत आहेत? एकतर आता आपल्या गावात होणाऱ्या पिकांमध्ये खतांचा वापर करण्याची ही योग्य वेळ आहे आणि दुसरं म्हणजे येथील सर्व जागरूक शेतकऱ्यांना माहिती आहे की रॅलीगोल्ड एक उत्कृष्ट जैविक खत आहे. रॅलीगोल्ड एक साधारण जैविक खतांपेक्षा खूपच अधिक आहे. हे आपल्या पिकाचा उत्कृष्ट साथीदार आहे. यामध्ये मायकोरायझा आहे, जो मातीतील लपलेल्या पोषण घटकांना आपल्या पिकांच्या मुळांपर्यंत उपलब्ध करून देतो. त्यामुळे पिकाला पाणी आणि फॉस्फरस सारखे आवश्यक पोषक घटक सहजपणे मिळतात. परिणामी पिकांच्या मुळांमध्ये एक नवी ऊर्जा येते. पिके मजबूत, निरोगी आणि सर्व प्रकारच्या ताणतणावांचा सामना करण्यास सक्षम होतात. अरे वा! याचा अर्थ गावातील सर्वांच्या शेतात येणार नवीन ऊर्जा. हो, आणि सर्वांचे पीक होईल बलवान. रॅलीगोल्ड आणते मुळांमध्ये प्राण, बनवते पिकाला बलवान.